शुभ सकाळ. अंधार दिसत आहे. सकाळचे वाजले आहेत पाच आणि मी आली आहे माझ्या आईच्या घरी, म्हणजे माझ्या माहेरी. आणि आम्ही चाललो आहोत माझ्या आजोळी यात्रेला.
काही
रामनवमीसाठी आम्ही गावी चाललो आहोत, म्हणून मी, माझी बहीण आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहोत गावी जाण्यासाठी. तब्बल आम्ही पंधरा सोळा वर्षांनी यात्रेसाठी जाणार आहोत. कधी आम्ही शाळेत असताना यात्रेसाठी गेलो आहोत. खूप छान वाटतं आहे. एवढ्या वर्षांनी आम्ही आमच्या मुलांना घेऊन चाललो आहोत. तर आता सगळ्यांची आतमध्ये आवरावरी चालली आहे. चला आपण बघूयात. चला, झाली का तयारी सगळ्यांची?
झाली.
हो गई?
झाली. आमची झाली.
आई, झाली का झोप तुझी?
नाही बाय, मी झोपलीच नाही अजून. शपथ.
काय बोलते, म्हणजे तू रात्रीपासून जागी आहे?
आज रात्री बसणार.
तिला यात्रेला यायचं.
आई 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 आई, मी एका झाडावर
चला.
बघ थोडं काढ.
मी एका झाडाच्या वरती खूप उंच चढणार आणि सूर्याला हात लावणार आहे. मी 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 खूप वरती असा असा पटकन पटकन चढत की की की
हो का?
उडी मार त्याच्यातून.
भीम कसं असा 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 तसा नाही नाही असं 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 आणि आणि मग आणि मग असं चढायचं.
आर्यन मामाला घेऊन जायचं परड्यात, आर्यन मामाला घेऊन. नाही, असं उचलून ठेवायसारखं आहे तो मुला उचलून ते ठेवणार आणि मग उचलून उडी ठोकायची.
तर आमच्या सारखीच आमची पोरं पण एक्सायटेड आहेत आईच्या आजोळी जाण्यासाठी.
उंच
त्यामुळं त्यांनी आत्ताच प्लॅन केला आहे, त्यांना कुठून कुठून कशा उड्या मारायच्या आहेत, काय काय करायचं आहे.
पडत तुझी
सो त्यांना त्यांची ही पणजी आजी आहे, ती सांगते तुम्ही काय काय करा, मस्त जाऊन उड्या मारा. <laughs> आरवी, उड्या मारणार आहेस ना चिंचेच्या झाडावरून? कशी मारणार आहे? तर ही आहे आरवी, हा आहे, what is your name? तुझं नाव काय रे? हा आहे अर्णव, हा माझ्या बहिणीचा आहे. ही आहे आदू, भूमी. अरे सॉरी, ए काठी का रे लागली? तर ही आहे सायली पोळ, द अरवीज मेकओव्हरची ओनर. आणि ही आहे माझी आई <laughs> आणि ही आहे माझी आजी. आणि आम्ही सगळे चाललो आहोत आमच्या गावी, म्हणजे चाफळला, माझ्या आजोळी रामनवमीसाठी.
ते बसून त्रास देते, त्यामुळे तुला मध्ये नाही बसवत आहे.
काय खाताय तुम्ही आता?
शिरा.
आता शिरा खाऊन निघणार आहे का तुम्ही? कसा झालाय शिरा?
शाळेला मला कबड दे ना.
कुणी बनवलाय माहिती आहे तुला? नाही. कुणी बनवलाय शिरा? आदू, कोणी शिरा बनवलाय ग?
शिरा कोणी बनवलाय?
बनवलाय.
मम्मीने बनवला आहे. चला खावा आता पटापट. चला तर आता आम्ही निघत आहोत. चल ग, झालं का आवरून? पोरं आमची आधीच बाहेर उभी होती तासभरच. चला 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 चलो.
पहिली काढून घे वरती अगोदर त्याच्यात ठेव.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती. तर ही आहे आमच्या आयांची कंडिशन. बघितलं पोरं आमची कशी आहेत, असे हे निवांत असे झोपून असतात मांडीवर. आता आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर बघूयात चला काय काय आहे ब्रेकफास्टमध्ये. माझा तर उपवास आहे, बाकीचे सगळे काय खातात आता बघूयात.
खिचडी सांगायला काय झालं?
काय म्हणताय?
पिंक कलरचा शर्ट का घातला म्हटलं बायकोने दिलं.
आमच्या मॅडमची पोरगी गाडीत झोपली आहे, सो त्यांना सगळं पोहोचवतीये मी गाडीपर्यंत. घ्या. साबुदाणा खिचडी ऑर्डर केली आहे. खूप वेळ झालं वेट करते, कधी येणार माहिती नाही. उपवास आहे, गावाला पण पोचायचं आहे. आता आम्ही खंबाटकी घाट उतरलो आहोत सध्या. खूप लेट झाला खिचडीला, मग फायनली आता मी ती पार्सल घेतली आहे आणि आता मी गाडीत खाणार आहे. आता ते मला पार्सल करून देत आहेत. आता मला पर्याय नाही, आता मला गाडीत खावी लागेल. कशी होती रे खिचडी? हा मस्त होती खिचडी, खूप छान होती टेस्ट. गरम गरम त्याने दिली होती आणि दही होतं त्याच्यासोबत. छान टेस्ट होती, मला आवडली. चल, त्रास देतो ना तू?
अगं हे वड ते वड उचकून
हो.
बघ तो डोंगर पूर्ण ढगात गेलाय. आयुष्यपतच. हा ते बघ सगळं ढगच आहे डोंगरावर.
आता आता आम्ही मावशीच्या घरी थांबलेलो आहोत. मावशीच्या घरी फ्रेश होऊन आम्ही गावी यात्रेसाठी जाणार आहोत. नाही नाही नाही, चल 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 चल.
चाफ्याचं झाड बघूया बघ, चाफ्याला बघ, हे बघ, वाव, हे बघ चाफ्याचं झाड आहे, ह्याला बघा. इथं बघताय तुम्ही ह्या चाफ्याच्या कळ्या, फूल, वा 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 वा. पशी जाऊ नको, इकडे ये बघ, इकडे इथे पण फुलं आहेत, इकडे इकडे ये. हे बघ फुलं बघ किती छान छान आहेत इथे. सो आता आम्ही ते फ्रेश झालो आहोत. छान असा जत्रेसाठी ड्रेस घातला आहे. बघा इथे मस्त मस्त फुलं आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत. सगळेजण तयार झाले आहेत, छान छान कपडे घातले आहेत आणि आता आम्ही आदू पण तयार झाली आहे, मस्तपैकी छान छान ड्रेस घातला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत चाफळला जायला यात्रेसाठी रामनवमीला. बघू दाखव चाफ्याच्या बिया कसल्यात. आता ह्या बिया काय करायच्या, लावायच्या का वाळवायच्या आणि काय पेरायच्या कुंडीत?
वाळवायच्या?
येतो का चाफा त्याने?
हातात नाही घ्यायच्या. थांबा, मला एक तोडू दे.
त्याचा वास बघ छान येतोय.
हम्म, धर.
मम्मी पण तयार झाली आहे.
हे गुलाबाचं घे, सुकणार उद्या नाही ते.
छान आहे कलर फुलाचं, मस्त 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 कलर आहेत. चला झाली तयार. भारी ड्रेस घातलायस ग, कुठून घेतलास? कुठून घेतलास ड्रेस तू तुझा?
घेतला दुकानातून.
दुकानातून. छान आहे. माझा बघायचा आहे का तुला?
हा का?
आता आम्ही चाललो आहोत चाफळला आणि पुढच्या व्लॉगमध्ये बघा आम्ही कशी धमाल केली राम जन्मोत्सवला.